नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये रव्याचे उत्तप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. आतून नरम वरून कुरकुरीत होणारे हे व्हेजिटेबल उत्तप्पे लहान मुलांनाच काय तर मोठ्यांनाही आवडतील असे होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आणि मुलांना डब्यात देण्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. अशा पौष्टिक व चटपटीत उत्तप्प्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर दही आणि तांदूळाचे पीठ घेतलेले आहे. इथे 1 कप बारीक रवा मी भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपले उत्तप्पे कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तांदूळाच्या पिठाचा वापर करणार आहे. तर या चमच्याने मोजून 4 चमचे पीठ आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामुळे आपले उत्तप्पे कुरकुरीत होतात. तुमच्याकडे पीठ नसेल तर तुम्ही टाकले नाही तरी चालेल, तसे उत्तप्पे छान येतात. इथे मी घरीच बनवलेले अर्धा कप ताजे दही टाकून घेतलेले आहे. जर तुमचे दही आंबट असेल तर दह्याचे प्रमाण कमी करा, कमी टाका, कारण दही जर जास्त आंबट टाकले तर आपल्या उत्तप्प्याचा आंबूसपणा जास्त वाढतो. रवा ज्या कपाने मोजून घेतला त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेले आहे. तर इथे अर्धा कप पाणी मी टाकून घेतले. आता हे छान विस्करच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे. हे रव्याचे बॅटर छान एकत्र केल्यावरही थोडे घट्ट वाटत आहे, तर उरलेले जे अर्धा कप पाणी आहे ते संपूर्ण आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे आणि व्हिस्करने हे चांगले एकजीव करून घ्यायचे. तर इतर बॅटर भिजवण्यासाठी संपूर्ण आपण 1 कप पाणी वापरलेले आहे. बॅटर चांगले एकजीव झालेले आहे. आता चमच्याने हलवून पाहिलं तर योग्य कन्सिस्टन्सी असलेलं आपले हे बॅटर तयार आहे. आता तयार केलेले बॅटर हे मुरण्यासाठी आपल्याला 10 मिनिटे बाजूला ठेवून द्यायचे आहे. उत्तप्प्यात टाकल्या जाणारे साहित्य: लसूण, हिरवी मिरची, एक छोटा टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च आणि कोथिंबीर. तर शिमला मिर्च इथे मोठी आहे, तर यातलीच अर्धी शिमला मिर्च आपल्याला घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही मोठी शिमला मिर्च आहे, तर यातली अर्धी शिमला मिर्च आपल्याला घ्यायची आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या इथे टाकू शकता किंवा यातील भाज्या कमी जास्तही करू शकता. टोमॅटो, शिमला मिर्च हे ऑप्शनल आहे, बाकी जे भाज्या आहेत त्या आवर्जून घ्या.
चॉपर आहे. आता आपण चॉपरमध्ये हे टाकून हे चॉप करून घेऊया.
तर आता इथे चॉपर घेतलेला आहे. टोमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च याला आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचे आहे.
आधी आपण कांदा बारीक करूया.
कांद्याचे असे मोठे तुकडे केले. आता याला चॉपरमधून आपल्याला छान बारीक चॉप करून घ्यायचे आहे. सर्व भाज्या या प्रकारे चॉप करून घेतल्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आपली पेस्ट इथे तयार आहे आणि सर्व भाज्या ह्या चॉपरमधून छान बारीक करून झालेल्या आहेत.
चॉप करून झालेले आहे.
आपलं बॅटर बाजूला ठेवून 10 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आता चमच्याने बॅटर हलवून पाहू तर थोडा घट्टपणा आपला बॅटरमध्ये आलेला आहे, म्हणजे आपला रवा चांगला मुरलेला आहे. आता यामध्ये चॉप केलेला बारीक कांदा घालून घ्यायचा.
आता इथं आपण कांदा टाकूया.
त्यानंतर बारीक चॉप केलेले टोमॅटो, त्यानंतर बारीक चॉप केलेली सिमला मिर्च आणि नंतर लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली होती ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर मिरची तुमच्या चवीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता शेवटी आपल्याला हिरवीगार कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. तर मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचे. आपले बॅटर चांगले एकजीव झाल्यावरही यामध्ये थोडा घट्टपणा वाटत आहे, त्यामुळे आपल्याला इथे थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. तर 1 कप पाणी मोजून घेतले तर आपल्याला थोडंसंच पाण्याचा इथे वापर करायचा आहे, एकदम जास्ती पाणी आपल्याला टाकून घ्यायचे नाही. तर हे टाकलेले पाणी आपण बॅटरमध्ये छान एकजीव करून घ्यायचे. तर एवढेच पाणी आपल्या बॅटरसाठी पुरेसे आहे. तर इथे मोजून आधी 1 कप आणि इथे थोडंसं म्हणजे 1.25 कप पाण्याचा वापर मी या बॅटरसाठी केलेला आहे. आता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी हे उत्तप्पे करण्यासाठी व्यवस्थित आहे. तर या कपाने मोजून या कपाच्या वरच्या साईडची जी मार्कर लाईन आहे त्याच लेवलपर्यंत आपण पाणी या बॅटरमध्ये टाकून घेतले आहे. आता योग्य कन्सिस्टन्सी असलेले आपले हे बॅटर तयार आहे. आता आपण याचे उत्तप्पे तयार करायला घेऊया. इथे नॉनस्टिक तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे. आता काट्याच्या चमच्याला छोटासा कांदा लावला. आता त्या कांद्याने पूर्ण नॉनस्टिक तव्याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. आता हे आपलं बॅटर पहा, तर याप्रमाणे घट्ट असे आपल्याला बॅटर पाहिजे. तर आपल्याला जाड उत्तप्पे यावर टाकून घ्यायचे आहे. आता चमचा भरून बॅटर या तव्यावर टाकून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने हे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला या बॅटरचे डोसे करायचे नाही, उत्तप्पे करायचे आहेत. तर उत्तप्पे हे डोशापेक्षा जाड असतात. तर इथे जाड उत्तप्पा घालून घेतला. आता याची वरची साईड चांगली सुकत आली की याला आपल्याला चमच्याने पलटवून घ्यायचे आहे. इथे आपला उत्तप्पा वरच्या साईडने चांगला खरपूस शेकून झालेला आहे. आता असा चमच्याने फिरवत खालच्याही साईडने आपल्याला हा उत्तप्पा चांगला शेकून घ्यायचा आहे. इथे खालच्याही साईडने आपला उत्तप्पा चांगला शेकून झालेला आहे. तर आपला उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे. हा तयार उत्तप्पा प्लेटमध्ये काढून घेऊ. चांगले खरपूस आणि कुरकुरीत असे हे उत्तप्पे तयार होतात. गरमागरम खा. परत तव्याला थोडेसे तेल लावले. चमच्याच्या साहाय्याने थोडेसे बॅटर आपण तव्यावर टाकून घेतले. आता याच चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर हलक्या हाताने पसरवून घ्यायचे आहे. आपण उत्तप्पा करतो त्याप्रमाणेच याची जाडी आपल्याला ठेवायची आहे. आता हा उत्तप्पा वरच्या साईडने चांगला सुकला की आपल्याला बाजू पलटवून घ्यायची आहे. तर या वरच्या साईडला आपल्याला कांद्याने थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा उत्तप्पा पलटवून घ्यायचा आहे.
उत्तप्प्याची वरची साईड आपली चांगली खरपूस शेकून झालेली आहे. आता पलटी केलेले खालच्या साईडने आपल्याला उत्तप्पा चांगला शेकून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडनेही आपला उत्तप्पा चांगला शेकून झालेला आहे. हे रव्याचे गरमागरम कुरकुरीत असे उत्तप्पे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आणि शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात. नक्की करून पहा, तुमच्या मुलांना काय तुम्हालाही खूप आवडतील. शेंगदाण्याच्या चटणीचे दोन प्रकार मी आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उत्तम चवीच्या आणि कमी साहित्यात होणाऱ्या ह्या चटपटीत अशा चटण्या आहेत, तर नक्की या चटणीचे व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहून घ्या. उत्तप्पे करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर Mr and Mrs Marathi किचनला सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिलीतील नवीन व जुने मंडळी माझ्याच्याने व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.